बार्शीमध्ये छावा संघटना आक्रमक. राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण हे रस्त्यावर दिसतील तिथे छावा स्टाईलने उत्तर देऊ. धीरज शेळके, बार्शी तालुकाध्यक्ष, अखिल भारतीय छावा संघटना यांचा इशारा. सूरज चव्हाणवर 307चा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, अन्यथा महाराष्ट्रात रस्त्यावर त्यांना फिरू देणार नाही. राज्यात दिसेल तिथे छावा स्टाईलने लाथानी तुडवू, अशा प्रकारचे आक्रमक आवाहन अखिल भारतीय छावा संघटनेचे बार्शी तालुका अध्यक्ष धीरज शेळके यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कांसाठी मंत्री सुनील तटकरे यांना शेतकरी कर्जमाफी व राज्याचे कृषी मंत्री दालनामध्ये खेळत असलेल्या पत्त्यांच्या गेमबाबत जाब विचारला असता अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण व राष्ट्रवादीच्या अन्य कार्यकर्त्यांनी शेतकरी पुत्र व अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना क्रूरपणे जबर मारहाण करत भ्याड हल्ला केला. यामध्ये विजयकुमार घाडगे पाटील हे गंभीर जखमी झाले आहेत. सूरज चव्हाण यांच्यावर 307चा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा, अन्यथा छावा संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल आणि त्यावेळी होणाऱ्या परिणामास सर्वस्वी शासन जबाबदार राहील, अशा प्रकारचे निवेदन छावा संघटनेच्या वतीने बार्शी तहसीलदारांना देण्यात आले. या प्रसंगी अखिल भारतीय छावा संघटनेचे बार्शी तालुका अध्यक्ष धीरज शेळके, शहराध्यक्ष निलेश राजे पवार, विनायक घोडके, प्रवीण पवार, सचिन मोरे, बजरंग पवार, अक्षय पाटील, किसन घोडके, अभिजित शिराळ, आतिश थोरात यांच्यासह छावा संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी! आज या ठिकाणी काल जो निंदनीय प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सर्व छावा संघटनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी एकत्र आलेलो आहोत. काल आपण बघितलं असेल, लातूरमध्ये अखिल भारतीय छावा संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील या ठिकाणी काल तटकरेंच्या ऑफिसमध्ये शेतकऱ्यांच्या न्याय आणि हक्काच्या मागण्यांसाठी त्या ठिकाणी निवेदन घेऊन गेले असता त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सूरज चव्हाण नावाचा तो नामर्द कार्यकर्ता त्या ठिकाणी आपण बघितलं, काल मंत्रालयामधला प्रकार बघितला की महाराष्ट्राचे कृषी मंत्री त्या ठिकाणी दालनामध्ये बसून रमी गेम मोबाईलमध्ये खेळत आहेत आणि हे शेतकऱ्यांना काय न्याय देऊ शकणार आहेत? आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मागणी घेऊन गेले असता त्या ठिकाणी सूरज चव्हाण आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना अतिशय गंभीरपणे आणि जबरी मारहाण केली आणि खूप मोठा भ्याड हल्ला या नामर्दांनी केलेला आहे. आणि त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी बार्शी तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
की त्या नामर्द सूरज चव्हाण आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांवरती 307चा गुन्हा दाखल करून त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर तडीपार करावं, अन्यथा छावा संघटना त्यांना महाराष्ट्रामध्ये रस्त्यावरती कुठेही फिरू देणार नाही, असं मी या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छितो. या ठिकाणी तात्काळ शासनाच्या वतीनं कारवाई नाही झाली तर छावा संघटना येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन छेडेल आणि त्यावेळेस होणाऱ्या सर्व प्रकरणास शासन जबाबदार राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी.